राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश्वर के स्वागत आहे शेतकऱ्याचे जीवन या यूट्यूब चॅनलवर. चला, आपण आलो रानात. आपण आलो शेजारील चरण भाऊ यांच्या शेतात. आपण पेरलेली सोयाबीन आहे, मस्त सोयाबीन आली यांची, एक नंबर. फवारणी चालू आहे त्यांची. विचारू त्यांना आपण काय फवारायला लागली ते. आळी आहे का नाही काय माहिती, ते पान खाल्लेली दिसायली बा. आळी काय दिसली नाही आणखी. तर शेतकरी बंधूंनो, दुपारचा टाईम झालाय, म्हशी आणल्यात पाणी आम्ही. आज लय ऊन आहे, त्याच्यामुळं उन्हात पाण्यात घातल्यात म्हशी, गार व्हायला लागल्यात. मग मेंढ्या जरा लागल्यात. आता यांना राहून देतो 10-15 मिनटं पाण्यातच. जेवण राहिलं दुपारचं, तर जेवायला जातो. यांना पाहतो एकदा मस्तपैकी. लाईट येईन 4ला आज. घ्या बदला आता हप्ताभर 4 ते 12. तर चला मग, पाणी बाजून बांधलं यांना मस्त एकदम. आता ताण लागली, आता पाणी प्यायला जाऊ. जेवण राहिलं दुपारचं आता, पण आता घरी जायला गाडी बी नाही. आता दुपारचं जेवण आज काही नाही त्याला, आता जाऊ दे. 4ला लाईट येईन पुन्हा. आज ओढलं पाणी आपल्या मोटरीने, चालू झाली मोटर आपली. गाडी नव्हती, आपण पायपाच गेलो तळ्याला. चक्कर मारली मुद्दाम, चक्कर नाही मारल्या धोका होते. काल ते कोणतरी पायपाला ढकललं, त्याच्यामुळे पाणी सोडवतं तिने. मस्त पाणी ओढे वडे आले, फुल प्रेशर हाणायला लागली. काय सोडली कुठे वाढावं लागतात आपल्याला. पाणी बसाना मोटर, दाब आला. कालच्यापेक्षा पाणी जास्त आलं आज. आणखी एक दोन ओळीत बांधला हो. दाब यायचं नाही पाईपलाईनवर मग. दोन ओळीत पाणी वाढील आणखी.
शिवाय पाणी आलं. झाले 1-1.5 घंट्यात वळी जाते ना या. ओलंच आहे खाली रान, आताच भिजलेलं. पुन्हा रात्रीचं पाणी लावून देऊ. आता 12 वाजता लाईट आहे, 7 वाजता बदलूया आता पाणी. चला मग. ताण लागली पाणी भरपूर. तर शेतकरी बंधूंनो, आता इथं पाण्यामध्ये नाग होता बघा. आता मला बघितल्यामध्ये गेलाय. असं शेतकऱ्याचं जीवन धोक्यात असते बघा. आता या इथं शिरलाय बघा. हे आता काय दिसणार नाही एवढा. मोबाईल काढू सर, रेकॉर्डिंग करू सर, तर गेला बघा मध्ये. त्याने चालू केली. लय काय मोठा नाही. बघा, येऊ ना आला डबल वापस. बघा बघा, आहे का नाही? तुम्हाला विश्वास नसता आला, तुम्हाला वाटलं असतं खोटं बोलायला लागलाय. ते वापस आला बघा. पाणी वाजायला बुडबुड म्हणून डबल वापस आला असं नाही. हो, हे कसा बसलाय. हे लय अवघड शेतकऱ्याचं जीवन, लय काळजीपूर्वक काम करावं लागत आहे. बघत होती आपल्याकडेच बघायला लागला बरं का देऊ. हा बघा, आला आला बाहेर यायला बघा. आला बघा, बाहेर यायला तो. येत आला. आला बघा, वर यायला आता. गेलं बघा पाणी. आपल्याकडे येईल बरं कधी. गेलं ते.
पाण्यात गेलंय ते 100% डबल वापस येणार आहे ते. सावते त्याला आपणच उठून गेलेलं बरं इथून. म्हशी चालला आपला भाऊ घेऊन तिकडच्या रानात. आता आपण जाऊ मागून पाणी पिणी लावून. आता 6 वाजलेत बघा, 5 वाजून 53 मिनिटं झालीत. आपलं 1 तास लागत आणखी गोळी जायला कशा बी. लावू एकदाच 30 गोळीत पाणी. 12 वाजता लाईट राहते. काय बोलत राहणं एवढं काय वाळलेलं नाही, तरी रान पाणी पिलं एवढं काय असं हे नाही. हा बघा ही ओळ आली बघा कडील जवळजवळ. आता बघा हे पाणी मागं पुढे झाले, एक जवळ आली एक मागं राहिली, सगळे संघ नाही आले. शेतकरी बंधूंनो वय थोडी थोड्या राहिलेल्या आहेत. लाईट गेली बघा, हे असं होतंय. 15-20 मिनिटांनी गेली असती तर काय फरक पडत होता का? वळी जात होते ना तेवढ्याच. नवीन वळी लावून गेलो असतो घरी. असं अडकून आता बॅटरी नाही आणलेली सोबत आपण. <coughs> अवघड की झाली. लाईट आली, बरं झालं आली. व्होल्टेज लय आले फुल मस्त एकदम. असंच कंटिन्यू व्होल्टेज राहिले आले भरणे होते ना खाना खाना. दिवसाचं गॅपला तर काहीच व्होल्टेज नसतं, मोटर चलत नाहीत. हे रात्रीचा गॅप आहे म्हणून आता चालायला लागल्या दिवसमावळता. गेली हे असंच होतं, ये जाय करते <laughs> होतंय भरणं आपली लवकर वळ जाते आता ही. बघू 15 मिनटं वाटून डायरेक्ट नवीन वळीत जाऊ लावून घरी पाणी. हा
ते असं असं करायला पाहिजे.
नाही नाही विचार ना काय आहे काय नाही, मशीन कशी आहे काय, करंट किती बसतंय.
तिकडे जायचं पाहुणे रानात गावातल्याला मारला लागेल खायला इथं या. टेस्टिंग चालू आहे.
मी विचार दाजी, दाजी तुमचा ऊस खाल्ला का नाही डोक्यात? तुम्ही म्हणायचं नाही. मग झटका मशीन बाबत काय तुमची प्रतिक्रिया काय सांगा म्हणतो.
तुमची काय काय मत काय?
हो हा?
ते कधी मध्ये फुटाने खायला पाहिजे ना मध्ये मध्ये होय.
मग थांबा विचारा तुम्ही हा. म्हणायचं दाजी मला असं झटका म्हणायचं इथून गेली म्हणायचं.
बनू बनू त्याला ते मपरेल बिपरेल पाहिजे बांधले.
हे असलं मग उलट हेच आपलं चांगले.
उपरेलची काय आताच बोलले ना तुम्ही, मुंग्या यायला लागल्या, झटका लागला की डायरेक्ट मेंदूत मुंग्या येतात, ती पाठी मागायला मेंदूत.
हा चल काय करा चालू विचार. गेले काय म्हणे दाजी तुम्हाला किती आल्या तशा.
<laughs>
मायला म्हणते हे.
तर शेतकरी बंधूंनो, 7:15 वाजून गेलेत. लाईन फॉल्ट होता, जम्परिंग कटली होती. ते आता एवढ्या जोडी तिथे लाईट आली आली बघा, डबल आली. मोटर चालू झाली की गेली, आता डबल आली. बघू आता मोटर चालू झाली का. नवीन वळीत पान लावलं आहे आपण. जाऊ आता घरी, चालू झाली असेल मोटर. तर चला आता भेटत जाऊ अशात नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.